सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. लोकसभा निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, पण त्यानंतर संगमनेर व पारनेरला दिलेला जोरदार झटका शेवटपर्यंत कायम विरोधकांच्या लक्षात राहील असे स्पष्ट करतानाच आता श्रीरामपूरसाठी थोडे थांबा, लक्ष घालतो अशा शब्दात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधकांना सूचक इशारा दिलाय. श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर येथील शुभम मंगल कार्यालय शेजारी पार पडलेल्या प्रधानमंत्री आवास योजना फेज वन अंतर्गत एकशे एक घरकुलांच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई केली असून या कारवाईत एक जणाला ताब्यात घेत पंधरा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास माहिती मिळाली की काही इसम खडकवाडी परिसरात कामटवाडीकडून वाळूची अवैध वाहतूक करीत आहेत आणि त्यानुसार पथकाने खडकवाडी येथे सापळा रचला असता दोन डंपर त्या मार्गावरून येताना दिसले व पथकाने थांबण्याचा इशारा दिल्यानंतर एक डंपर थांबला तर दुसरा चालक वाहनासह पसार झाला. थांबवण्यात आलेल्या डंपरची तपासणी केली असता त्यामध्ये चार ब्रास वाळू आढळली. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चेअरमन सुरेश ज्ञानबा कुटेसह चौघांना अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली असून ते सध्या पोलीस कोठडीत आहेत. तपासादरम्यान chairman Suresh Kute, vice chairman Yashwant Vasantrao Kulkarni यांना पुण्यातील कार्यालयात नेण्यात आले होते. या ठिकाणी गुन्ह्याशी संबंधित महत्त्वाची कागदपत्रे पोलिसांनी जप्त करण्याचा प्रयत्न केला, मात्र अंमलबजावणी संचालनालय आणि बीड पोलिसांनी आधीच या कार्यालयावर छापा टाकत सर्व संपत्ती जप्त करून कार्यालय सील केले होते. त्यामुळे नगर पोलिसांना तेथे काहीच मिळाले नाही. या संदर्भातील कागदपत्रांची प्रत मागवण्यासाठी पोलीस ईडी आणि बीड पोलिसांशी संपर्क साधणार आहेत. नेवासा येथील परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक संतोष खाडे यांच्या पोलीस पथकाने सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्या बारा ठिकाणी छापे टाकत पावणे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत माहिती अशी की तेरा एप्रिल रोजी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेली व शरीरास अपायकारक होईल अशी सुगंधित तंबाखू विक्री होणाऱ्या नेवाशातील ठिकाणांवर विविध पथकांद्वारे छापा टाकून परवेज इसाक शेख, वसीम मोहम्मद शेख, सुलेमान इसाक मणियार, अब्दुल्ला अल्ताफ सय्यद, यासीम वावा शेख, सय्यद आझिम सलीम, जावेद फज्जू शेख, अफरोज युसुफ शहा या सर्वांचे दुकानात व घरी छापा टाकला असता राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेल्या व शरीरास अपायकारक होईल असे खाद्यपदार्थ, सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्याचे मशीन असा दोन लाख चौऱ्याहत्तर हजार पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय.
घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर बोलावले ट्रॅक्टर व दुचाकी वाहन बाजूला काढून घेण्यास सांगितल्याने पती पत्नीला जबर मारहाण केल्याची घटना शेवगाव तालुक्यातील वाघोली येथे घडली आहे. या मारहाणीत पती आणि पत्नी गंभीर जखमी झाले असून त्यांच्या जबाबावरून शेवगाव पोलीस ठाण्यात सहा जणांवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शुक्रवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास वाघोली येथील जामधडे वस्ती येथील संपत एकनाथ वांढेकर यांच्या घरासमोरील रस्त्यावर अशोक देवराम कराळे यांची लावलेली ट्रॅक्टर व दुचाकी वाहन काढून घेण्याचे सांगितल्याने संपत वांढेकर व अशोक कराळे यांच्यात वादावादी झाली. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दरवर्षी जिल्हा परिषदेसह सरकारी व खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके दिली जातात. येत्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी जिल्हा परिषदेने तेवीस लाख पुस्तकांची मागणी बालभारतीकडे केली आहे. पहिली ते आठवी पर्यंतच्या एकूण चार लाख सहा हजार विद्यार्थ्यांना ही पुस्तके दिली जाणार आहेत. दरवर्षी पंधरा जूनला शैक्षणिक वर्ष सुरू होते आणि त्या अनुषंगाने शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांना पुस्तके वाटप करण्याचे नियोजन जिल्हा परिषदेकडून करण्यात आले आहे. रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून कर्जत येथील आतडे व्यापारी रामराजे प्रफुल्ल नेवसे यांच्यावर हल्ला करणारा मुख्य आरोपी सुभाष मंजुळे यास पोलिसांनी जेरबंद केलंय, अशी माहिती पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी दिली आहे. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळ शेतकऱ्यांना शेतमालाचे पैसे देण्यासाठी सुमारे दीड लाख रुपये बॅगमध्ये घेऊन येत असणारे व्यापारी रामराजे प्रफुल्ल नेवसे यांच्यावर दोन अज्ञात आरोपींनी अंगावर मिरची पावडर फेकून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून त्यांच्याकडील दीड लाख रुपये रोख रकमेची बॅग बळजबरीने लुटण्याचा प्रयत्न केला होता. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळाला. रविवारी बाजार समितीत दोन हजार सत्तावीस कांदा गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एक हजार ते एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळालाय आणि कांदा नंबर दोनला सहाशे ते नऊशे पन्नास रुपये भाव मिळालाय. तर कांदा नंबर तीनला तीनशे ते पाचशे पन्नास रुपये भाव मिळाला आणि गोल्टी कांद्याला सहाशे ते नऊशे रुपये भाव मिळालाय व जोड कांद्याला दोनशे ते चारशे रुपये असा भाव मिळाला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या उद्यान विभागाच्या प्रक्षेत्रातील आंब्याच्या लिलावातून विद्यापीठाला यंदा विक्रमी एकाहत्तर लाखांचे उत्पन्न मिळाले आहे. महाटेंडर प्रणालीद्वारे हा लिलाव झाला. विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावरील आंबा बागेमध्ये तीन हजार एकाहत्तर इतकी उत्पादनक्षम झाडे आहेत. केशर, लंगडा, हापूस, वनराज, तोतापुरी, रत्ना, सिंधू, मल्लिका, दूधपेढा, नीलम, आम्रपाली, पायरी या वाणांची फळझाडे आहेत. यंदा मागील वर्षाच्या तुलनेत आंब्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नात दुपटीने वाढ झाली आहे.
शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात स्वच्छता ठेका कंत्राटी पद्धतीने अमरावती येथील दीपक उत्तरार्थी कंपनीला देण्यात आलेला आहे. या कंपनीने एकोणावीस महिला स्वच्छता कामगारांना हनुमान जयंतीच्या दिवशी नारळ दिलाय. कंपनीच्या माध्यमातून शिर्डीत सत्तर महिला आणि एकशे अठ्ठावीस पुरुष मजुरामार्फत स्वच्छता केली जाते. काम त्यातील एकोणवीस महिलांना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तोंडी सूचनेवरून कामावरून कमी करण्यात आले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.